हे बघा, आपल्याला ह्या चिकनची बिर्याणी करायची, दोन किलो चिकन आहे आणि एक किलो चिकन सुकं करायची, ग्रेव्ही करायची. म्हणजे आपण त्याला आता पहिल्यांदा हळद मीठ टाकून टाकूया. ह्याला हळद मीठ टाकलं आहे फक्त. ही जी बिर्याणी करायची आपल्याला, त्यामुळे आपल्याला त्याला हळद मीठ हळद मीठ टाकले. आता थोडी चटणी टाकूया, धना पावडर साठी थोडी तिखट आणि लाल कलर यासाठी आलं लसूण पेस्ट आणि हा बघ गरम मसाला, त्यात हा सगळा मिक्स केलेली पावडर आहे, सगळा खडा मसाला मिक्स केलेली पावडर आहे ती टाकले. आता हे सगळं मिसळून घ्यायचं. तेव्हा हे आपलं वाटण केलेलं आहे, कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं. हे स सुक्यासाठी चिकन, हे बिर्याणीसाठी चिकन, हा तांदूळ, हे दोन टोप, एक बिर्याणीसाठी एक सुक्यासाठी लपतव्यासाठी, आणि ही पिशवी. आता हे आपल्याला सगळं घेऊन आपण जाऊया. तू हे घे, पनू तू हे घे, पार तू काय घेतोस, तू काय घेतोस, तू हे घे, हे चिकन.
मी घेतला, मी हे घेतलं.
चला
चला.
सगळेजण आता हिराच्या माल निघालो आपल्या तिकडे शेताकडं Party करायला. हे काय वातावरण भारी, थंडगार वातावरण सुटले. वरती बघा चांदणं एकदम भारी. त्यानंतर आम्ही सर्वजण आता आपल्या हिराच्या माल आलो इकडं घरा शेतावरती त्याच्या Party करायला. हो बघा आपण इथं दोन चुली केल्या आपण, एक छोट्या टोपासाठी एक मोठ्या टोपासाठी. आता आपण पहिल्यांदा इस्तू करूया, चूल पेटूया, म्हणजे इस्तू करूया. आणि तर आज आपली Party आहे, सगळी मुंबईवरून आले ते हे मुंबई मंडळ. आम्ही टोटल नऊ जण आहे, नऊ जणांची मिळून आज आमची Party आहे. तेव्हा हे आकाश आहे, आकाशच्या मागे रितू बाचा, हा आमचा दीपकदा, हा माझा भाऊ, हा रोहिदास, हा बाबू आणि पार्थ आणि पनू. आम्ही सगळी टोटल नऊ जणांची मिळून Party आहे. हे बघा मस्त चिकन वगैरे आणले सगळे इथं. आम्ही शेतावरती आलो इकडं. आपल्या चुली दोन्ही चुलीला जाळ चांगला लागला आहे. आणि हे बघा इथं आपलं टोप काळं होतील ना, चुलीवर करतोय आपण, त्यामुळे याला बूट घेतले, म्हणजे मातीने त्याला असं बाजूला बघा त्याला माती लावल्या, त्यामुळे टोप आपला काळा होणार नाही. तर आपलं सगळं तयार झालं आहे. आता आपण बिर्याणी आणि सुकं करायला सुरुवात करूया. ह्या टोपामध्ये बिर्याणी करायची, मिक्स चिकन बिर्याणी, आणि याच्यामध्ये सुकं करायचं आपल्याला लपथवं जरासं ग्रेव्ही टाईपमध्ये. आपलं ते टोप तर आपले दोन्ही पण पहिल्यांदा सुरुवात तेल टाकूया.
कुठला ते कासर कोणता?
आपला इस्तू चांगला लागलाय, त्यामुळे जोरात तापलंय स्टोव, जोरात तापलाय बघा.
हे तांदूळ असे डायरेक्ट टाकणार.
आता आपण कांदा पहिला सुरुवातीला आपण कांदा भाजून घेऊया.
तुम्हीच
आता पहिला कांदा चांगला मस्त भाजून घेऊया. हे बघा, असा कांदा टाकून भाजून घ्यायचा. आपल्या इथं स्पेशल बिर्याणी करायची मस्त मिक्स बिर्याणी, आणि इकडे एक नंबर अशी ग्रेव्ही करायची आपल्याला. हे बघा बिर्याणी तांदूळ आहे, त्याला आपल्याला पाण्यामध्ये भिजत घातलाय.
मेंढीकोट म्हणजे कशी जो जसा आहे ना ती मेंढी ती फक्त पकडायची आपल्याकडे घ्यायची आणि काय एक हुकूम असणार कुठला तरी कलर.
बिर्याणी म्हणजे आपल्याला मिक्स भात करायचं, चिकन आणि तांदूळ मिक्स करून हे करायचं, म्हणजे पुलाव टाईपमध्ये चिकन भात म्हणजे असं.
हा एक एक हुकूम
हे आपला कांदा भाजून झालाय. आता आपण पुढे दाखवू.
तेच की म्हणते मग मजा काय येणार मग?
आपला कांदा भाजून झालाय. आता यात मसाला टाकूया, मसाला भाजून घेऊया.
म्हणजे यापेक्षा चार दोन सहा सहा जणात मग मेंढीकोट पण होतो तिथे.
मला ते सांगतो की काय काय देणार.
सहा जणात आपण मेंढीकोट खेळ की आता तुला मेंढीकोट
हा मसाला राहिला तो आपण ग्रेव्हीचा ठेवला इकडं, हा नंतर टाका आपण.
यायला तवा हे विरोध करते ते दोघ जण.
इकडं मसाला भाजतोय चांगला, इकडं कांदा जरा भाजत बाकी आहे. आणि ह्या साईडला बघा काय चाललंय,
चार पाच सहा
हे सगळेजण बघा जोड्याला खेळते ते, त्यांचं चालले जोड्याला खेळणं.
येतेस काय?
तर काय तुम्हाला खेळायला नाही मेंढीकोट.
काय काय करायचं?
त्याला आहेत मग कशाला हात पुढे करते मागे सारखी मग
अरे कशाला मग मागे सर तू.
बघा हा वाला कांदा भाजून झाला मस्त. आता या ह्यातमध्ये आपण चिकन टाकूया. चिकन पहिल्यांदा आपण वापरून घेऊया. हा चिकन टाकलं, जरा वापरून घेऊया. म्हणजे झाकण ठेवूया, वापरलं चांगलं चांगल्या प्रकारे. हा मसाला भाजून झालाय. आता आपण जे मगाशी मिक्स केलेलं होतं ना ग्रेव्ही बिर्याणीसाठी, ते सगळ्यात ते चिकन टाकूया.
खेळा पटा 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 पटा
आता त्याला आपण असं चांगलं इथं झाकण ठेवूया, हे चांगलं वापरलं पाहिजे. बघा मस्त जाळ लागला एकदम भारीपैकी. बघा मस्त दोन्ही चुलीला, दोन्ही टोपामध्ये चिकन वापरणं चालू आहे.
असं बाहेर झोपायचं झोपायचं चालले मी
दहा पॉईंट होते. मी दोघंच बघितलं मला लावलं.
ग्रेव्ही हो किती मस्त ग्रेव्ही तयार झाली, असं वाटतं की अशीच खावी, एकदम मस्त आहे बघा.
का फरक पडत नाही माहिती
तेल चांगलं सुटलंय आणि कसं दिसतंय बघा, एकदम भारी.
माझं एकच केलं नाही त्याच्यात ती मला भिकारी पत्ती लागली ते एका एक
हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. आता तांदूळ जरा पूर्ण तांदूळ पूर्ण मिक्स करून घेऊया.
लई भेटले ना ते.
बघा आता आता याला लागलं असं त्या प्रकारचं याला पाणी टाकायचं.
सवय
बघा पाण्यासाठी हंडा किती भारी आहे बघा. हा तांब्याचा हंडा किती मस्त आहे बघा.
हे गाड आहे.
आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं झऱ्याचं पाणी, जे आपल्या ओढ्याला पाणी येतं ना झऱ्याचं, ते त्यामुळे खरी टेस्ट येते आपल्या जेवणाला. आता हंड्यातलं पाणी आपण त्याच्यामध्ये ओतूया. बघा हंड्याच्या बाजूला बसते ते, हे बघा हे तुमचं एन्जॉय झालं मस्त. बाहेर वात थंडगार वातावरण आहे, पूर्ण अंधार आहे इकडं तिकडं.
तो बदाम काही
बघा बाहेर चांदणं पडले,
काय जोकर आहे त्याचं जर रे, काय जोकर आहे
दाखवतो चांदणं पडले बघा बाहेर.
सांग, म्हणजे त्याला पिशी द्यायची.
हे बघा मस्त चांदणं पडले बाहेर.
हा खरंच सर.
हे बघा चंद्रमा.
ते मुद्दामच सांगायला झालंय.
मुद्दा पण म्हणजे माहितीच नाही तर सांग.
अरे वातावरण बसते त्यामुळे एकदम बघा इकडंच आपलं जेवण चाललंय आणि इकडे एन्जॉय चाललंय.
मी उगाच खेळलो माहिती.
चला तर आता आता आपण पाणी टाकूया त्याच्यामध्ये.
आम्ही रडव नाही तुझ्यावानी.
कुठलं पाणी सांग, एक तरी पक्की कमी आणि त्याला जोड पण नाही कुठं, म्हणजे लागलं
ते बाई असली पाणी बदामचं गोड परत डबल डबल पाणी
आपण याच्यात आता पाणी टाकूया, आपल्याला लागलं असं पाणी टाकूया. जे चिकन टाकलं आपल्याला ते वापरून झालंय.
त्याला त्या लय कंटाळा सिद्धार्थ खाली शिक्षण का का विषय होता रात्रभर माहिती का एक दिवस.
त्याच्या आपल्याला ग्रेव्ही करायची. आता याला उतरून घेऊया, याला उतरूया आणि याच्यामध्ये ओतूया.
आणि अनिल दादा मी गेलो, आम्ही दोघं गरज होता ना जास्त.
आणि पहिला मसाला भाजून घेऊया, नंतर मग हे त्याच्यामध्ये टाकायचं.
सिद्धू, मी, अनिल दादा,
लय पागल होत.
हो, हे आळणी तयार झाले करून, हे आळणी झाले.
मारून जायचं.
लय मजा यायची.
आता इथे इथं आपण ग्रेव्ही करूया. हा टोप परत ठेवूया.
पकडलं की वेला.
हे बघा हा मसाला आहे ना, हा पहिल्यांदा आपण भाजून घेऊया ग्रेव्हीसाठी.
आणि वरती
बघा याच्यामध्ये मसाला टाकले आपण. आता याला पहिला मसाला भाजून घेऊया चांगला.
बॅडला एवढं
मी आतमध्ये जाता
इथे किती चालू आणि जरा शांत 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 हळूहळू की शांत झालेलं लगेच मी बोललो की.
तेव्हाच गेम दाखवायची.
ऐका एक आणि
आता हे कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचा मसाला आहे, हा जरा भाजून झालाय. त्याच्यामध्ये चटणी टाकूया, चटणी
चल हे ऐका, आपण एक आणि याला पिसा लावायचं, ह्यो गावना होणार नाही आणि आता पक्क गावलं या येऊ.
लागल तशी टाकूया आपल्याला. आता आपण बिर्याणी चेक करूया कशी झाली ते, थोडं हलवून घेऊया.
ए भाई, ए जोकर भाई, असं
हे.
हे बघा आपण असं मस्त की आलाय, तयार होत आलाय, आता थोडं राहिलंय.
हा, पक्के दाखवली की बाबा.
आता याच्यामध्ये आपण गरम मसाला टाकूया
हा एक जोकर टाकला, हे टाकून दे, तीन पॉईंट टाकले ना. दहा पॉईंट कमी करत नाही. पाय असं नसतं, जेवढं पॉईंट कमी करतो दहा पॉईंट कमी करत नाही.
आणि ग्रेव्ही मस्त वगैरे चांगली चांगली भाजून भाजून घ्यायची चांगली मस्त.
वाचलास का?
त्याला मस्त तेल सुटलं पाहिजे बाजून.
ए जोकर सगळ्यांनी
हे बघा आपली बिर्याणी बिर्याणी भात होत आलाय, त्यामध्ये आपण डाळ मागं सारूया.
आता झालं.
असा लांब ठेवलं डाळ ते दगीवरती बरोबर होईल.
अरे माझा मोबाईल
ग्रेव्ही आता चांगली चांगली भाजले बघा, तेल सुटले जरा जरा बघा, ग्रेव्ही चांगली बंद झाल्या.
माझा पण तिथं जास्त आहे. तुझा आहे की दादा?
त्याला आपण चिकन टाकूया याच्यामध्ये.
अरे का बुका.
आता त्याच्यामध्ये चिकन टाकूया.
बसलेलो काय झालं, तू होतास का नाही ते जोकर मारलं लगेच माझे
कोणी
जरा चांगलं मस्त मिक्स करून घेऊया.
जोकर मारल्या.
आता आता दहा मिनिटामध्ये आपलं जेवण तयार होईल.
हा मग ते पण आमचं पण तेच झालं.
हे पण आता होत आले भात पण, बिर्याणी भात होत आले आणि ग्रेव्ही पण दहा मिनिटामध्ये होईल.
असं लाईनीमध्ये पट्टे पडतो आता बघा.
मग दहा मिनिटापासून जेवायला घ्यायचं.
भाकरी घेऊन
हे झालं जेवण तयार,
म्हणजे घरी ऐकू दे.
भाकरी घेऊन जाऊ काय? झालं झालं का?
हे झालं जेवण तयार. भाकरी वगैरे घेऊन या तुमच्या.
हा
भाकरी आणले पाहिजे.
भाकरी चप काय आणणार? चपाती भाकरी ग्रेव्हीवर ग्रेव्हीवर
हो, भाकरी
हो आणतो.
काय काय लागेल ना, काय काय आणणार?
भाकरी आणणार भाकरी.
भाकरी भाकरी कांदा.
जाऊ घेऊन या पडदेशी घर. मिक्स चिकन बिर्याणी आणि एक ग्रेव्ही तयार झाल्या.
आठ वाजता लगेच जितूला कॉल केला
तुम्हाला दाखवतो एकदम मस्त पैकी.
राटाच नाही.
आणि आम्ही बराबर टायमावर पोचलो आणि या सलून मध्ये
तेव्हा ग्रेव्ही एक नंबर चिकन ग्रेव्ही दिसतंय बघा. आणि हा बघा बिर्याणी भात
बराबर पावणे दहा गेलं, पावणे म्हणजे नऊ चाळीसला बराबर सलून मध्ये गेलं आणि गाड्यावर उतरायला.
कसा वाटला दिसतोय एकदम भारी. आता बघूया टेस्ट केल्यानंतर सांगतो.
आम्ही शिव्या घालतो. मी तर याला फोन केला हॉटेलला, अरे म्हणलं ते बॉडी आलं, म्हणलं पवार आले ना, पावडर
अशा प्रकारे आपला हे mix biryani, mix chicken biryani आणि ग्रेव्ही तयार झाल्या. तेव्हा काय आपली भाकरी घेऊन पण आले ते, चपाती भाकरी घेऊन आलेत.
आता गेम झाल्या पण मी मुद्दा बघितला नाही ना.
आता आपण जेवाय घ्यायचं.
पान टाकला.
आकाश, पार्थ आणि रितू आणली भाकरी.
हो गरम गरम आहे.
ओके ओके, हां हां चला की आता जेवाय घ्यायचं आपण सगळ्यांनी.
कांदा घे कांदा.
हे पण दाखवणार होतो मी.
हा कांदा पण काढ, कांदा चिरून घ्या. चला मग आपण जेवाय घेऊया सगळेजण.
मी म्हणलं आता खाऊ
नाही.
जागा करा, चला नीट करा.
जा जरा.
झाडा ते एका बाजूला घ्या, गोल गोल मस्त सगळ्यांना बसा जागा गोल करा मस्तपैकी.
काय फोन करतो, फोन दिला कुणाचं ते
प्रणव इकडे बस ना.
सध्या अशीच लावता येईल.
बघा आता सगळेजण जेवाय बसले तिकडे, पंगत पडल्या. ग्रेव्ही आहे त्याचा पहिला आम्ही इथे नेऊन ठेवूया आपल्या पुढ्यात
दादा भाकरी देऊ का अर्धी?
थोडीशी कोरपणच नाही
नको.
भात भारी वाटतो.
बिर्याणी आणि ग्रेव्ही. आता सुरुवातीला आपण ग्रेव्ही सगळ्याला वाढूया.
ते श्रीकांदा थोडीशी भाकरी दे ना एक कोली.
उजव्या हातात
एक नंबर.
असं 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 काय घ्या ना ते बदलायला.
पार्थ लिंबू दे ना मला.
पडलाय
बदलायचं.
मला खाशील ना पीस तू?
हो एक नंबर.
एक
एक नंबर.
नक्की ना.
नंबर.
हो
आता आपण सगळ्यांना बिर्याणी वाढून ठेवूया आताच, परत परत उठायला सारखं सारखं. काय करू तुला देऊ?
नेमलं गरम होते ना मग.
हां भाकरी गरम करतो,
भाकरी गरम करतोय तो.
भाकरी गरम करतोय.
भाकरी गरम करतो का भातावर येऊ.
भाकरी गरम.
हा हा बस बस.
हम्म, बस बस.
टेस्टी एक नंबर.
माती उडून झालेली.
तर बघा, आपली पंकज बसते जेवायला मस्त.
जेवण एकदम एक नंबर आहे. सर्व बिर्याणी आणि क- जे बनवलेलं आहे ते सर्व ग्रेव्ही एक नंबर बनवलेलं आहे.
हा. कसं आहे वाटतं रे एकदम खायला?
एक नंबर.
एकदम.
एकदम भारी ना. ही बिर्याणी, मिक्स बिर्याणी आणि ग्रेव्ही, कांदा, भाकरी. आणि आपलं जेवण सगळ्यांना झालंय, सगळेजण मस्त सगळे जेवलेत. आपली बिर्याणी थोडीशी राहिली, भरपूर खाल्ले सगळ्यांनी, पूर्ण खाल्लं सगळ्यांनी.
हो.
तर आता आम्ही असं
आणि क- हे जेवण झा- जे झालेलं ना एक अ, अतिप्र अतिसुंदर झालेलं आहे. अ, छानपैकी सुमितनं जेवण बनवलेलं आणि आम्हाला खूप सर्वांना खूप मजा आली.
माझं पोट एकदम गच्च झाले.
तर आता आम्ही सर्व आता घरी निघालोय. संध्याकाळची वेळ झाले, अकरा वाजले रात्रीचे. आमची Party मस्त झाले. आता आम्ही सर्वजण आता घरी निघालोय. तुम्हाला हा आपला पार्टीचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि शेअर करा.
धन्यवाद.
Bye bye. धन्यवाद, Bye bye.
Bye bye.